नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आली अठराशे त्र्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे एकवीसशे रुपये, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे तेराशे सव्वीस क्विंटल, किमान दर आहे दोनशे रुपये, कमाल दर आहे सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आली आठ हजार सातशे चौदा क्विंटल, किमान दर आहे अकराशे रुपये, कमाल दर आहे एकवीसशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सोळाशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवक आली पंधराशे वीस क्विंटल, किमान दर आहे सातशे रुपये, कमाल दर आहे सतराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे चौदाशे पन्नास रुपये.